कोपरगाव पेन्शनर्स असोसिएशनचे त्रैवार्षिक अधिवेशन नुकतेच कोपरगाव येथे जिल्हाध्यक्ष दशरथ ठुबे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या प्रसंगी अध्यक्षपदी दिलीप ढेपले तर कार्याध्यक्षपदी गोपीचंद इंगळे, सरचिटणीसपदी अरुण धुमाळ आणि उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर लोखंडे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष बापूसाहेब करपे, भाऊसाहेब लावरे, रामचंद्र ठोंबरे, दिलीप ढेपले आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोपीचंद इंगळे यांनी आपल्या भाषणात संघटनेचे काम, झालेली वाटचाल, कार्यपद्धती यावर गोपीचंद इंगळे यांनी आपल्या भाषणात संघटनात्मक गरज आपल्याला भविष्यकाळात पेन्शनर्सच्या न्याय हक्कासाठी लढा द्यावा लागणार आहे. त्यासाठी न्यायालयीन लढासुद्धा लढावा लागेल. त्यासाठी नवीन सेवानिवृत्त बांधवांनी सभासद होण्याची गरज असूनसुद्धा त्यातून संघटना बळकट करा असे प्रतिपादन केले आणि यावेळी बापूसाहेब करपे यांनी भाषण केले. दशरथ ठुबे भाषणातून विविध प्रश्नांवर आपले मत व्यक्त केले. विमल शिंदे, पुष्पा गाडेकर याचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष दिलीप ढेपले यांनी आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.